आणि त्यांच्या नियमाप्रमाणे 72 तासाच्या आत नुकसान झाल्याच्या आत विमा कंपनी हेल्पलाईनने कळवलं पाहिजे.
कळवलं पाहिजे.
मी त्यांना हेल्पलाईनने कळवलेलं आहे. ते कळवल्यानंतर त्यांच्याकडनं एक महिन्यापर्यंत त्यांची वाट बघितली, पंचनामा करायला या असं.
पीक विमा कंपनीचे.
पीक विमा कंपनीचे. ते विमा कंपनी आले नाही. मग तलाठी आणि कृषी सहाय्यक यांना पीक विमा कंपनीकडे घेऊन गेलो, पंचनामा करायला घेऊन गेलो. ते शेताच्या बांधावर येऊन फक्त माझा शेतात उभा करून फोटो करून घेऊन गेले. याच्या व्यतिरिक्त त्यांनी मला काहीच सांगितलं नाही.
थोडक्यात कृषी अधिकारी किंवा जे पंचनामा देणारे सर्कल आहेत त्यांच्या निष्काळजीपणा आणि विमा कंपनीला पैसे द्यायचे नाही, शेतकऱ्याला नुकसान द्यायचं नाही अशी असलेली भूमिका, त्याच्यामुळे आपल्याला अद्यापर्यंत पीक विमा मिळाला नाही का?
हो. हो. द्यायचे द्यायचे भूमिका. आज पीक विमा मिळाला नाही. मी एक महिन्यापर्यंत त्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करत राहिलो.
कंपनी कोणती होती?
HDFC.
आज आपण शेतकऱ्याची व्यथा आणि गाथाविषयी चर्चा करण्यासाठी धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील देगाव गावाचे शेतकरी रवींद्र गजमल अकलाळे यांची व्यथा मानून घेण्यासाठी आलेलो आहोत. सरकार पीक विमा जाहीर करते, विमा कंपनींना पैसे देते आणि ते शेतकऱ्यांचा विमा काढते आणि नुकसान भरपाई झाले असता त्यांना नुकसान भरपाई देण्याची हमी देते. परंतु सत्य परिस्थिती पाहिलं तर 70 ते 80% शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर एक तर सरकार कधी वेळेवर पैसे भरत नाही म्हणून पीक विमा मिळत नाही, तर पीक विमा शेतकऱ्याला मिळू नये म्हणूनच विमा कंपनी फार मोठा अन्याय या शेतकऱ्यावर करत असतो. त्याबाबत आपण साक्री तालुक्यातील शेतकरी रवींद्र गजमल अकलाळे यांच्याशी चर्चा. नमस्कार.
नमस्कार.
THE POLICE NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आम्हाला कळालं की आपल्या कांद्याची लागवड जवळजवळ माझ्या माहितीनुसार 3 हेक्टरच्या आसपास लावलेली होती. त्याच्यामध्ये आपले बहीण आपल्या नावावर असे 5 जणांचे आपण विमा काढले होते. कांद्याचं नुकसान झालं अवकाळी पावसामुळे. आपण त्या संदर्भात पीक विमा कंपनीला किंवा सरकार त्या ठिकाणी तलाठीला, सर्कलला, कृषी अधिकाऱ्यांना कळवलं होतं का?
मी 6 तारखेला पाऊस चालू झाला. 6 तारखेला पाऊस झाल्यानंतर सकाळी चालू झाला, त्याच दिवशी माझ्या कांदे काढण्याची सुरुवात झाली. तो कांदे काढण्यास सुरुवात झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी आणखी पाऊस आला, तिसऱ्या दिवशी आणखी पाऊस आला आणि त्यांच्या नियमाप्रमाणे 72 तासाच्या आत नुकसान झाल्याच्या आत विमा कंपनी हेल्पलाईनने कळवलं पाहिजे.
कळवलं पाहिजे.
मी त्यांना हेल्पलाईनने कळवलेलं आहे.
ते कळवल्यानंतर त्यांच्याकडनं एक महिन्यापर्यंत त्यांची वाट बघितली, पंचनामा करायला या असं.
पीक विमा कंपनीचे.
पीक विमा कंपनीचे. ते विमा कंपनी आले नाही. मग तलाठी आणि कृषी सहाय्यक यांना पीक विमा कंपनीकडे घेऊन गेलो, पंचनामा करायला घेऊन गेलो. ते शेताच्या बांधावर येऊन फक्त माझा शेतात उभा करून फोटो करून घेऊन गेले. याच्या व्यतिरिक्त त्यांनी मला काहीच सांगितलं नाही.
थोडक्यात कृषी अधिकारी किंवा जे पंचनामा देणारे सर्कल आहेत त्यांच्या निष्काळजीपणा आणि विमा कंपनीला पैसे द्यायचे नाही, शेतकऱ्याला नुकसान द्यायचं नाही अशी असलेली भूमिका, त्याच्यामुळे आपल्याला अद्यापर्यंत पीक विमा मिळाला नाही का?
हो. हो. द्यायचे द्यायचे भूमिका. अजून पीक विमा मिळाला नाही. मी एक महिन्यापर्यंत त्या कंपनीशी कॉन्टॅक्ट करत राहिलो.
कंपनी कोणती होती?
HDFC.
HDFC agro general industrial limited company, त्याचं तुमच्या भागाकडे दिलेलं होतं.
दिलेलं होतं. मग त्यांच्याकडे आम्ही त्यांच्या हेल्पलाईन एक महिन्यापर्यंत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करत राहिलो. त्यांनी आम्हाला उडाउडीचे उत्तर दिले प्रत्येक वेळेस.
बरं, या संदर्भात तुम्ही कृषी अधिकारी किंवा सर्कल यांच्याशी चर्चा केली का की सदर आम्ही कंपनीकडे तक्रार केलेली, ऑनलाईन कंप्लेंट केलेली, पंचनामा ते करण्यासाठी आले नाही?
तलाठी सर्कल यांच्याकडे कंप्लेंट केलेली होती. त्यांनी पहिले सुरुवातीला मी आमच्या स्थानिक आमदाराकडे तक्रार केली.
स्थानिक आमदार म्हणजे तुमचे मंजुळाताई गावित,
मंजुळाताई गावित यांच्याशी तक्रार केली. यांनी सांगितलं मी पाहतो. त्यानंतर तेही काही झालं नाही. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री रावल, जयकुमार रावल यांच्याशी कॉन्टॅक्ट केला.
आमदार जयकुमार रावल,
यांनी सांगितलं की तुम्ही तालुका कृषी अधिकारीकडे जा. मग मी तालुका कृषी अधिकारीकडे गेलो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की हे काम कंपनीचं आहे, आम्ही फक्त कंपनीचे प्रचारक आहोत, असं त्यांनी मला उत्तर दिलं.
म्हणजे शासन फक्त प्रचाराचं काम करतं, शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याची भूमिका नसते.
प्रचार काम करतात नसते.
मग इकडे तर जाहिराती केंद्र सरकार राज्य सरकारच्या जाहिराती असतं, पंतप्रधान पीक विमा योजना, महाराष्ट्र पीक विमा योजना, कृषी पीक विमा योजना.
योजना, महाराष्ट्र पीक विमा योजना,
मग ह्या पीक विमाचं फक्त पीक विमाचं सरकार पीक विमा कंपनीला पैसे देते.
पैसे दे
आत्ताच 2 GR निघाले मागे की त्यावेळी कोट्यवधी रुपये त्यांनी त्या विमा कंपनीला दिले.
दिले.
मग ते विमा कंपनीचं दायित्व नाही काय की शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरून देण्यास?
विमा कंपनीचं फक्त स्वतःचे थरगी भरवायची एवढीच त्यांची भूमिका असते. शेतकऱ्याची काही पडली
बरं, या संदर्भात तुम्ही सांगितलं की पालकमंत्र्यांना फोन केला, त्यांनी सांगितलं अधिकाऱ्यांना भेटा, ते भेटलं, तिथून देखील समाधानकारक उत्तर नाही.
समाधान झाला नाही. मग मी कृषी मंत्र्यांशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला नाही.
त्याच्यानंतर कृषी मंत्री तर तुमच्या आपल्या उत्तर महाराष्ट्राचेच, ज्या ठिकाणी कांदा मोठ्या प्रमाणात पिकला जातो,
उत्तर महाराष्ट्राचे आहे, मोठा पिकला जातो, पण त्या कृषी मंत्री त्या शेतकऱ्यांकडे कोणतंच लक्ष देत नाही.
पण त्यांना तर जाण असले पाहिजे.
जाण असले पण त्यांना शेतकऱ्यांची अजिबात जाण नाही, हे स्पष्ट बोलतो मी.
बरं, आपलं कांद्याचं या 3 हेक्टरच्या आसपासमध्ये किती नुकसान झालं असावं?
माझं कमीत कमी 7.5 ते 8 लाखाचं नुकसान झालेलं आहे आता. एक रुपयाही मला म्हणजे मी 3-3.5 लाख रुपये खर्च करून तो कांदा पिकवला.
बरं, आपलं मुलं काय शिक्षण करत आहे?
मग मुलाला आता MBA ला ऍडमिशन घ्यायचंय, BCom झाला तो.
मग पैशांची तरतूद या कांद्यात होणार होती का इतर?
कांद्यातनं होणार होती, पण ते न झाल्यामुळे आज माझ्या मुलाचं वर्ष वाया जाणार आहे.
म्हणजे तुम्ही गॅप घेणार.
गॅप घ्यावा लागणार आहे, नाईलाज आहे त्याला आता.
फार दयनीय अवस्था आहे. सरकार पीक विमांना पैसे देते कोणाच्या? या जनतेच्या टॅक्स मधूनच, आणि ती पीक विमा फक्त पैसे कमवते आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, त्यांनी केलेल्या तक्रारी आणि त्यांनी पाडलेले फोटो त्यासाठी बांधावर न जाता त्यांच्या अडीअडचणी, त्यांचं झालेलं नुकसान याची भरपाई दिली जात नाही. या संदर्भात स्थानिक आमदार, पालकमंत्री, कृषी मंत्री या सर्वांशी संपर्क साधल्यानंतर त्यांच्याकडून देखील शेतकऱ्याला समाधानकारक उत्तर मिळत नाही. हा फक्त रवींद्र अकलाड यांचा प्रश्न नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असे लाखो शेतकरी आहेत, त्यांना या त्रासाला सामोरे जावं लागतं. सरकार पीक विमाच्या माध्यमातून सांगतो की 1 रुपयात पीक विमा उतरवला जाईल आणि सरकार तुमचे पैसे भरेल. सरकार पीक विमांना पैसे भरते, पीक विमा कंपनी ते पैसे घेते, परंतु ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, अवकाळी पावसामुळे असो या दुष्काळामुळे असो, त्या शेतकऱ्याला हक्काचा पैसा मिळत नाही. फक्त गाजर दाखवली जाते, तो व्यक्ती हेलपटा करतो, त्रासाला सामोरे जातो, परंतु त्या त्रासातून मुक्तता होत नाही. त्यांनी व्यथा सांगितली, माझा मुलगा हा MBA करणार होता, परंतु ग्रॅज्युएशन झाल्यानंतर कांद्याच्या पैशातून आणि त्याच्यातून 2 पैसे उत्पन्न होईल, परंतु अवकाळी पावसामुळे नुकसान झालं. पीक विम्याचे पैसे येतील, त्या पैशाचे तरी त्याची ऍडमिशनची व्यवस्था करावी, परंतु ते न झाल्यामुळे 1 वर्षाचा गॅप माझ्या मुलासाठी करावा लागत आहे. इतकी दयनीय अवस्था या पीक विमाचा बोंगळ कारभारामुळे होतो. पीक विमा कंपन्यावर सरकारचा अंकुश नाही किंवा सरकारची भागीदारी आहे का, असा देखील प्रश्न सामान्य शेतकऱ्याला भेडसावत आहे. याकडे कृषी मंत्री हा उत्तर महाराष्ट्रातील असून ज्या ठिकाणी कांदा पिकला जातो, ज्या ठिकाणी कांद्याचे उत्पन्न मोठ्या प्रमाणावर आहे, त्या ठिकाणच्या शेतकऱ्याची व्यथा कृषी मंत्र्याला जर समजत नसेल, आमदाराला समजत नसेल, पालकमंत्र्यांना समजत नसेल, कृषी अधिकाऱ्यांना समजत नसेल, तर या शेतकऱ्यांना न्याय देणार कोण? हा प्रश्न फक्त रवींद्र अकलालेचा नसून अनेक शेतकरी या त्रासाला सामोरे जात आहेत. सरकार या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देईल का? ज्या पद्धतीने मराठी लोकांवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आत्ताच काल परवामध्ये मोठे आंदोलन छेडले गेले, त्याविरुद्ध मनसे आणि शिवसेना आक्रमक झाली, रस्त्यावर आली. या माझ्या शेतकरी राजासाठी कोणी आक्रमकतेने पुढे येईल का? विरोधी पक्ष भूमिका बजावेल का? हा प्रश्न सातत्याने सतावत आहे. का फक्त विरोधक आमदार, विरोधक सत्ताधारी फक्त पद मिळवण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी, सत्तेचा उपभोगण्यासाठी आहेत का? या शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी नाही का? असा देखील प्रश्न समस्त शेतकऱ्यांना भेडसावत आहे. याविषयी आवाज न उठवल्यास शेतकऱ्यांतर्फे आंदोलन छेडणारा वर्ग तयार होईल आणि या सरकारला यासाठी फार गंभीर समस्या सामोरे जावं लागेल. रवींद्रजी, आपण सरकारला या माध्यमातून काही सांगू शकतात का?
या माध्यमातून मला कृषी मंत्र्यांना एवढं आश्वासन करायचं आहे की पीक विमाची जे आता तुम्ही नवीन GR काढतायत की काढणी पश्चात, पण तो हा GR रद्द करावा, जुना जो GR आहे तोच लागू ठेवावा.
जुना GR आणि नवा GR मध्ये बदल का?
जे जुना GR मध्ये असं पेरणीपासून तर काढणीपर्यंत केव्हाही नुकसान झालं तर तो विमा कंपनीला ग्राह्य धरायचा. आता जर कधी समजा पेरणी झाली, शेवटी ती काढणीच्या वेळेस नुकसान नाही झालं, मध्ये जर नुकसान झालं तर ग्राह्य धरलं जाणार नाही असं होतं ते. तर तो GR मग मध्ये जर कधी हे झालं तर तो याला भरपाई कोण देणार?
बरोबर आहे, म्हणजे नुकसान तर शेतकऱ्याचं झालेलं
झालेलं जाईल, मग याला नुकसान भरपाई कोण देणार? जुना GR योग्य होता
बरं, पीक विमा कंपनीला आपण नोटीस पाठवली वकिलामार्फत, तो खर्च तर केला.
केला.
पीक विमा कंपनी आपल्याला काही लेखी उत्तर दिलं आहे का?
पीक विमा कंपनीने काहीच लेखी उत्तर दिलेलं नाही आम्हाला, आमच्याशी त्यांनी कॉन्टॅक्टही केला नाही. शेवटी मी तालुका कोरियर म्हणून आहे, नंबर मिळाला त्यांचा, त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की तुमचा विमा अशा अशा कारणास्तव कॅन्सल केला.
असं कारण काय?
असं कारण त्यांनी असं सांगितलं, मी पीक विमा करताना पेरणी तारीख टाकली, लागवड तारीख टाकलेली 31/12/2005 24, 31/12/2024.
24.
तर 2024 रोजी माझं लागवड सुरुवात केली, पण ती लागवड ही काही एका दिवसात होत नाही.
2-3 दिवस
मग मशिनरी त्या कांदा लागवड काही मशिनरी चालत नाही, त्याला कांदा लागवड करताना एक एक रोप मजुराने लावावं लागतं, पण हात मजुरानेच काम करावं लागतं.
लावावं लागतं, बरोबर आहे. म्हणजे हात मजुरीनेच काम करावं लागतं.
त्यातल्या त्यात लाईट ही 6 तास असते, मग 6 तासात जेवढा भरणा होईल तेवढ्याच कांदा लागवड करावी लागते.
तेवढंच तेवढं लागवड होतं, बरोबर.
म्हणजे माझ्या त्या 3 हेक्टर कांदा लागवायला मला 1 तारीख तर 15 तारखेपर्यंत लागले, 15 दिवस लागले.
15 दिवस लागले.
पण त्यांनी तो 31 तारखेचाच दिवस पकडून तुम्हाला 30 तारखेचा 4 महिन्याच्या कांद्याची कालावधी पूर्ण झाली.
पण कधी कधी तर कांद्याला कधी 4.5 महिनेही लागतात.
4.5 महिने लागतात. कांदा पीक काढणं म्हणजे लागवडीपासून 4 ते 7 ते कमीत कमी 4 महिने, जास्तीत जास्त 4.5 महिने ही कालावधी असते.
बरोबर आहे.
पण त्यांनी 4 महिन्याच्या कालावधी म्हणून त्या मला नाही सांगितलं, बरं तुमचा विमा मंजूर झाला.
पाहिलं अप्रत्यक्षरित्या कशा पद्धतीने लूट सुरू आहे. 4 महिन्याचा कालावधी देऊन टेक्निकल कारणाने 4.5 महिने अवघा लागला म्हणून यांचा पीक विमा नामंजूर करण्यात आला. याचं लेखी उत्तर नाही, फक्त तोंडी उत्तर देऊन मोकळे झाले. तर माझं या माध्यमातून सरकारला विनंती आहे, सरकारच्या नुकसानीकडे आपण पाहणार का? शेतकऱ्याला आत्महत्या करण्यास तुम्ही प्रवृत्त तर करत नाही ना? काल परवाच आपण पाहिलं, बैल नसल्यामुळे एक शेतकरी स्वतः बैलाची भूमिका करून नांगरणी करत होता. आज यांच्या मुलाचं जे MBA ला ऍडमिशन घ्यायचं होतं, परंतु कांद्याच्या नुकसानीमुळे मुलाला आता एक वर्षाचा त्यांना गॅप घ्यावा लागत आहे. तरी कृषी मंत्र्यांनी, सरकारने, आमदारांनी आणि पीक विमा कंपनीवर अंकुश ठेवावा आणि शेतकऱ्यांचे होणारे हाल थांबवावे. आपण पाहत आहात the police news. The police न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा the police news.